पोलीस कॉन्स्टेबल शेख यांना पंटरसह मौलवीगंज परिसरातून लाचेची रक्कम स्वीकारताना एसीबीच्या पथकाने घेतले ताब्यात. मंगळवारी 7 मे रोजी 4 वाजता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती. मौलवीगंज परिसरातील पान दुकानावर गुटखा विक्रीचा गुन्हा दाखल न करण्याच्या बदल्यात लाच मागणाऱ्या आझादनगर पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख याला पंटरच्या मार्फत लाच घेताना आज मंगळवारी 7 मे रोजी रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदार इसमाकडे पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख याने 30 हजारांची लाच मागितली होती. यापूर्वी 17,000 रुपये स्वीकारून उर्वरित रकमेपैकी तडजोड करून 12,000 रुपये पंटर अब्दुल बासित अन्सारी याच्या हस्ते आज स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. मौलवीगंज चौकात ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख आणि पंटर अब्दुल बासित अन्सारी यांच्या विरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आझादनगर पोलीस स्टेशन धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख आणि एक त्यांचा खाजगी पंटर अब्दुल बसीत अन्सारी अशा दोघांना आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळेच्या पथकाने 13,000 रुपयाची लाच रक्कम स्वीकारत असताना रंगेहात पकडलेला आहे. या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार आहे त्यांचं मौलवीगंज परिसरामध्ये पानाची दुकान आहे आणि या दुकानामध्ये गुटख्याची विक्री केली जाते असं त्यांच्यावर आरोप करून जर गुन्हा दाखल करायचा नसेल, होऊ द्यायचा नसेल किंवा कारवाई होऊ द्यायची नसेल तर त्याकरता 30,000 रुपये लाचेची मागणी यातील जे आरोपी लोकसेवक <clears throat> police constable Azhar Shaikh यांनी तक्रारदाराकडे केली होती आणि त्यापैकी ते 17,000 रुपये हे तक्रारदार यांनी दिनांक 5 मे रोजी त्यांना भीतीपोटी देऊन टाकले होते आणि उर्वरित जो 13,000 रुपये त्यांचं देणं बाकी होते त्या लाचेच्या मागणी संबंधाने तक्रार ही तक्रारदार यांनी ACB Dhule कार्यालयामध्ये येऊन दिली होती आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे ज्यावेळेला खात्री केली तेव्हा खाजगी पंटर आणि हे जे काही आरोपी लोकसेवक अझर शेख आहे यांच्याकडून लाचेची मागणी झाल्याची खात्री झाली आणि जी लाच रक्कम आहे ही रंगेहात स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने त्यांना अटक केलेली आहे. या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम हे सध्या सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने लाचेची मागणी केल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क साधावा. आमचा टोल फ्री क्रमांक 1064 यावर संपर्क करावा. धन्यवाद.